नमस्कार मित्रांनो, आयुष्यात काही मोठं करायचं असेल ना तर एक सत्य स्वीकारावं लागतं. सुरुवात नेहमी एकट्यानेच करावी लागते. कोणी पुश करत नाही, कोणी सपोर्ट करत नाही, कोणी टाळ्या वाजवत नाही. हा फेज नेहमी एकट्यानेच जगायचा असतो. सुरुवातीला कोणालाच माहीत नसतं आप तुमचे रिज तुम्ही किती कॅपेबल आहात, तुमच्याकडे किती ताकद आहे, तुमच्याकडे किती नॉलेज आहे. लोक फक्त रिझल्ट बघतात, त्यामागचा संघर्ष, त्यामागचे प्रयत्न कोणी पाहत नाही. विराट कोहली, सुरुवातीला त्यालाही म्हणायचे लोक अजून किती खेळणार, पण आज तो सक्सेसफुल आहे. एम एस धोनी जॉब सोडला तेव्हा सगळेजण बोलत होते आता काय करणार, सराउंडिंगचा कुठलाही सपोर्ट नव्हता. सुरुवात नेहमी एकट्यानंच करा, पण डेस्टिनेशन ठेवा, डेस्टिनेशन मोठं ठेवा. मेहनत शांततेत करा, एक दिवस हीच मेहनत तुमचा आवाज बनणार आहे. नॉईस नाही, गोंधळ नाही कसलाही, फक्त फोकस ठेवा. शांततेत केलेली मेहनत, फोकसने केलेली मेहनत एक हजार मोटिवेशनल कोटपेक्षाही भारी ठरते. रोज एक टक्केने वाढत राहा. मग तुमचं ते मॅथ्स स्टडी असेल, बिझनेस असेल, तुमचं कुठलंही काम असेल, त्यामध्ये रोज एक टक्केने इम्प्रूव्हमेंट करा. जे काही काम असेल, शंभर दिवसांनी तुम्हालाच तुमच्यातला नवा माणूस दिसेल. सपोर्ट नाही हाच तर तुमचा एक प्लस पॉईंट आहे. ज्या लोकांना सपोर्ट नाही तेच लोक आज इंडिपेंडंट आहेत. कोचिंगशिवाय I A S बनलेत लोक. पैसे नाहीत पण स्ट्रॉंग आयडियाजनी आज खूप मोठे मोठे बिझनेस उभे झालेत. सुरुवात स्वतः करायची. तुम्ही एकटे नाहीत, तुमची मेहनत तुमच्यासोबत आहे. सुरुवातीला असं वाटतं की मी एकटाच आहे, सपोर्ट नाही आहे, पण हीच मेहनत तुमची ताकद, तुमचा आवाज बनणार आहे. जमिनीत बियाणं टाकलं की लगेच दुसऱ्याच दिवशी त्याचं मोड यायला लागतो का? मग मोड आला नाही म्हणून जमिनीतलं बियाणं काम करत नाही असंही होत नाही. तसंच आपला रिझल्ट आल्यानंतर आपली मेहनत आपला आवाज बनते. त्यामुळे आपल्याला शांततेत मेहनत करायची आहे. यश आल्यानंतर आपण झळकणार आहोत. मोठी मोठं लक्ष, मोठी जबाबदारी, सुरुवात एकट्यानेच. ज्याचं गोल छोटं असतं त्याच्यासोबत क्राऊड असते. ज्याचं गोल मे मोठं असतं त्याचा मार्ग एकटाच असतो, कारण त्याचा मार्ग वेगळा असतो. शॉर्टकट घेणारे बरेच असतात, पण नियम पाळून मेहनत करणारे फार कमी असतात. म्हणूनच ते विनर्स असतात आणि ते टिकतात. एकट्याने सुरुवात करा, एकट्याने चाला, एकट्याने पडा आणि एकट्यानेच उठून उभं राहा. पण एक दिवस तुमच्या मागे लोकांची लाईन असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर जरूर करा.